हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू सौर वर्षा, मास ज्येष्ठ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. उद्या क्षमा करा, आज सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. उद्या पहाटे चार वाजून चाळीस मिनिटानंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. सकाळी अकरा वाजून सोळा मिनिटानंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र मेष राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून एकोणावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हर ओम शिव शिव शंभो राज्ञी प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवान शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण ऐने सौर वर्षा ऋतू ज्येष्ठ मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे कृतिका नक्षत्रे धृती योगे बालव करणे एकादशी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडत जाऊ. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपणाला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली ही धार्मिक विधीची सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, अमावस्या जवळ येत असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. यात प्रामुख्याने साखरपुडा, डोहाळ जेवण, बारसे, जावळ काढणे, गृहप्रवेश, तसेच उपनयन, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन, पायाभरणी आणि देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा यांचा समावेश आहे मित्रांनो. अशा वेळी आपण स्वतः वा पुरोहितांच्या माध्यमातून नवीन मुहूर्त तयार करू नका, कारण त्याने आपल्याला काही साध्य होणार नाही मित्रांनो. फक्त विधी केल्याचे मनाला समाधान होईल, पण रिझल्ट आपल्याला शून्य मिळणार आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची माहिती जी आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो, वर्ज्य दिवस आहे, दिवस चांगला नाही. दिन विशेष मित्रांनो, सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत घबाड योग आहे. आता या घबाड योगाचा आपल्याला कसा फायदा घेता येईल हे आपण आपण ठरवायचं आहे. यामध्ये कुठली महत्वाची कामे करायची जे आपल्याला यशस्वी करायचे आहे ते आपण ठरवा. मित्रांनो, योगिनी एकादशी आहे.
तेव्हा नियमांचे तंतोतंत पालन करून आपण या योगिनी एकादशीचे व्रताचरण करायचे आहे. दिवसभर नामजप करायचे आहे भगवान विष्णू आणि लक्ष्मीचे. दिवसभर तिखट मीठ खायचे नाही. ऋतुफळ किंवा दूध किंवा दुधाचे पदार्थ आपण घेऊ शकतो. आणि भगवान लक्ष्मीनारायणची सेवा आपल्याला जास्तीत जास्त करायची आहे. मंत्र जपही आपण दिवसभर पोट फुटायचा आहे. द्वादशी श्राद्ध कर्म आहे मित्र. जर या तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. पंडिताच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र किंवा घरी अपराह्न काळी पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करायचे आहे. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, पण सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनंतर, अर्थात द्वादशीला, एकादशीला नाही. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेनंतर आपण करू शकतो. रेग्युलर आहे ती केव्हाही करू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये आपण आपली महत्वाची जी कामे शक्यतो टाळा, ती इतर वेळेमध्ये पूर्ण करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त येईल, करता येईल. कारण राहूचा प्रभाव हा सर्वांसाठी सारखा नसतो. शुभाशुभ पद्धतीने त्याचा परिणाम आपल्याला जाणवतो. प्रमुख वक्री ग्रहामध्ये शनिदेव आहेत, जे तीन जुलैपासून वक्री होत आहे, तोपर्यंत ते स्तंभी असणार आहे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेवा.